गोवा राज्यामध्ये निर्माण केलेल्या विदेशी मद्याचे आठशे बॉक्स हे जप्त करण्यामध्ये राज्य उत्पादन शुल्क विभागाला यश आलं आहे. या संदर्भात खात्रीलायक सूत्रांकडनं राज्य उत्पादन शुल्क विभागाला अशा प्रकारची वाहतूक होणार असल्याचं समजलं होतं. त्यानुसार अधिकाऱ्यांनी छापा घातला असता त्रेसष्ट लाख अठ्ठ्याण्णव हजार चारशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. जुल्फेकार ताज अली चौधरी असं अटक करण्यात आलेल्या आरोपीचं नाव आहे. ही कारवाई एम पी धनशेट्टी निरीक्षक राज्य उत्पादन शुल्क भरारी पथक, त्याचप्रमाणे एन आर महाले दुय्यम निरीक्षक राज्य उत्पादन शुल्क भरारी पथक क्रमांक एक, श्री आर के लब्दे दुय्यम निरीक्षक विभाग ठाणे, श्री बी जी थोरात यांनी केली आहे.
अ, राज्य उत्पादन शुल्क विभागाचे अ, ठाणे जिल्ह्यातील भरारी पथक क्रमांक एकचे निरीक्षकांना खबऱ्यामार्फत अशी माहिती मिळाली की अ, गोवा राज्यामध्ये बनवलेला आणि फक्त गोवा राज्यामध्येच अ, परवानगी असलेला मद्यसाठा ठाणे जिल्ह्यातून अ, वाहतूक होणार आहे. तर त्यांनी अ, अमित गार्डन मुंब्रा येथे सापळा रचला असता हा ट्रक पकडला आणि या ट्रकमध्ये जवळपास आठशे बॉक्स अ, गोवा बनावटीचं मद्य जप्त केलंय, ज्याची किंमत अंदाजे पन्नास लाखापर्यंत आहे आणि त्याच्यासोबत एक ट्रकही जप्त केला आहे ज्याची किंमत चौदा लाख आहे. अशी टोटल एक चौसष्ट लाखाचा मुद्देमाल ह्या गुन्ह्यामध्ये जप्त केला.